पालकाचा पराठा म्हटला तर पोटभरीचा विषय आणि आवडतो तर सगळ्यांनाच. लहान मुलं देखील खूप आवडीने हे खातात. पालकाची भाजी तशी सुकी कोणाला आवडत नाही, त्यामुळे ते हे अशा प्रकारे पराठे बनवून खाऊ शकता. जेवणासाठी देखील बनवू शकता, दह्याबरोबर खाऊ शकता, तुपाबरोबर खाऊ शकता किंवा कोणत्या चटणीबरोबर खाऊ शकता. अगदी खूप असे खस्ता असे होतात बरं का हे. मस्त लेयर्स अँड लेयर्स ह्याची वेगळी होते, एकदम मस्त असे लागतात. आपण जसं लच्छा पराठा बनवतो ना त्यासारखे लागतात हे. आणि पाहू शकता अगदी लेयर्स अँड लेयर्स ह्याची वेगळी होत आहे. खाताना खूपच मजा येते बरं का दह्याबरोबर. रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे घेतलेली आहे एक जुडी पालक, मी निसून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता पहिले ना पालक आपण स्वच्छ धुवून घेऊयात. प्लेटमध्येच पालक धुतल्यानंतर एक मिक्सर जार घेतलेला आहे, तर त्यामध्ये मी ना सर्व पाणी निथळून पालक घालून घेते. आता पाहू शकता तुम्ही, तर सर्व पालक आपण इथे घालून घेतलेली आहे. या सर्व पालकाचे आपण पराठे बनवणार आहोत. आणि आता तुम्हाला वाटणामध्ये सांगते काय लागणार आहे आपल्याला. तर वाटणासाठी मी इथे ना 4 हिरवी मिरची घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे 1 इंचभर, त्यानंतर लसूण पाकळ्या घेतलेल्या आवडीनुसार, कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर अशी आणि 1 चमचे ओवा घेतलेला आहे. जिरे असेल तर तुम्ही इथे वापरू शकता. आता सर्व आपल्याला हे जे साहित्य आहे ना ते ह्या मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचे. जर गरज पडली तर थोडा पाण्याचा तुम्ही इथे वापर करू शकता बरं का. थोडंसं पाणी घाला आणि त्यानंतर ह्याची अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्या. जास्त नाही म्हणजे अर्धा कपच यामध्ये पाणी घातलं होतं. तर पाहू शकता अशी बारीक अगदी याची आपण आहे ना पेस्ट केलेली आहे. एक कटोरा घेतलेला आहे, त्यामध्ये ही पेस्ट जी आपण केलेली आहे ना ती काढून घ्यायची पहिले. तर मिक्सर पूर्ण पुसून मी आता ही पेस्ट जी आहे ना ती काढून घेतली. आता आपण यामध्ये अंदाजे जेवढे गव्हाचे पीठ बसेल ना तेवढे आपण टाकून घेऊयात. तर आता मी ह्यामध्ये गव्हाचे पीठ टाकून घेते, पाहू शकता तुम्ही. तर एवढं मी ह्यामध्ये पीठ घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आहे ना चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधं चपातीचं पीठ मळताना आपण कसं मीठ घालतो त्या अंदाजाने ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये तेल घालायचं, म्हणजे पराठे खूप छान असे तयार होतात बरं का. आणि आता आपण आहे ना हे मस्त मळून घेऊया ह्यामध्ये. तर आपल्याला ह्याचं आहे ना घट्टसर पीठ मळायचं आहे. दरवेळेस आपण जसं चपातीचं मळतो ना त्यापेक्षा ह्याचं घट्टसर पीठ मळायचं आहे. पीठ मळल्यानंतर तुम्हाला मी पिठाची कन्सिस्टन्सी देखील दाखवणार आहे. जर गरज पडली तरच आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे, नाही तर पाण्याचा वापर करायची काहीच गरज नाही आहे. तर इथे ना अजून तर काही मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे, पण जेवढं मी पीठ यामध्ये घातलं ना ते अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. मला तर नाही वाटत इथे पाणी लागेल, पण जर तुम्हाला लागलं थोडं तर तुम्ही इथे वापरू शकता. तर चमच्याने असं खरडून घ्यायचं खालचं सगळं आणि छानपैकी मळून घ्यायचं. आता इथे आहे ना मी पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्हाला आहे ना पिठाची कन्सिस्टन्सी मी दाखवते पहा. अशा प्रकारे आपल्याला पीठ पाहिजे.
अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ पाहिजे पराठे बनवण्यासाठी, म्हणजे याचे पराठे आहे ना खस्ता असे तयार होतात, एकदम मस्त असे तयार होतात. थोडे तेल लावून घेतलेलं आहे आणि तेल लावून परत मळून घेते. तर पाहू शकता तुम्ही, तर अशा प्रकारेच आपल्याला पीठ पाहिजे. परत एकदा आहे ना पिठाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या. आता आपल्याला पीठ हे झाकून ठेवायचं 10 ते 15 मिनिटासाठी. तर घट्ट का मळायचं पीठ आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवायचं, म्हणजे थोडंसं ते पातळ होईलच, यासाठी आपल्याला हे थोडंसं घट्टसर मळायचं आहे. आता 10 मिनिटानंतर परत थोडंसं तेल घालूया यामध्ये आणि हा गोळा आहे ना मळून घेऊया चांगला मऊसूत होईपर्यंत. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्हाला लक्षात येतच असेल की कितपत आपल्याला हे घट्ट ठेवायचं आहे ते. आता आहे ना सर्व पिठाचे आहे ना मी गोळे करून घेते, जसे आपण चपातीचे गोळे बनवतो तसेच, म्हणजे कसं पराठे करायला आपल्याला सोपं जाईल, पटकन घेता येईल यासाठी. तर आता आहे ना उंडे झाल्यानंतर आहे ना पराठे बनवायला घेऊया. आता आहे ना एक गोळा घेऊया आपण, छान असं परत ह्यावर मळून घ्यायचा, म्हणजे अजून सॉफ्ट होण्यास गोळा मदत होईल. तर असं मळून घेतल्यानंतर आता आहे ना कोरड्या पिठामध्ये बुडवायचा गोळा आणि त्याची ना एक पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला, छोटीशी अशी मध्यम अशी पोळी लाटून घ्यायची. तर थोड्या बाजूने चिरा जाणारच आहे, कारण आपण यामध्ये पालक घातलेले आहे आणि पीठ जरा घट्ट मळलेलं आहे. तर अशा एकावर एक कडा तुम्ही दाबून घेऊ शकता. तर पहा अशी ना आता इथे याची पोळी केल्यानंतर आहे ना त्यावर तेल पसरवून घ्यायचं, पीठ भुरभुरायचं. त्यानंतर आहे ना याचे ना आपल्याला त्रिकोण करायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही त्रिकोण करण्यासाठी हे बघा अशा प्रकारे त्रिकोण करायचा, त्यावर पण तेल लावायचं, पीठ टाकायचं आणि ते परत दुमडून घ्यायचं. त्रिकोण इथे आपला तयार झाला आणि आता आपण ह्याची पोळी किंवा पराठा लाटायला सुरुवात करूया. तर ह्याला मी गोल केलेला आहे, तुम्हाला जर त्रिकोण आहे ना त्रिकोणीच ठेवायचा असेल त्याप्रमाणे तुम्ही लाटू शकता, पण ह्याला मी गोल केलेलं आहे. कोरड्या पिठाचा वापर तुम्ही इथे कमी केला तरी चालेल, म्हणजे ह्यावर दिसणार नाही बरं का. आणि ना आपल्याला आहे ना जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे ह्याचा पराठा लाटून घ्यायचा. कडा थोड्याशा बाजून जर सुटत असतील तर एकमेकांवर दाबून घ्यायच्या आणि मस्त असा पराठा आपला इथे तयार लाटून. आता आपण आधीच आहे ना तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, तवा छान गरम झालेला आहे आणि गॅसची फ्लेम देखील फुलच ठेवायची आहे आपल्याला. ह्यावर थोडंसं तेल घालून घेतलं, म्हणजे शिंपडून घेतलं आणि त्यानंतर आता आपण हा पराठा ह्यावर घालूया. दोन्ही साईडने छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर एका साईडने भाजला की उलटून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम कुठेही कमी करायची नाही आहे, फुल गॅसवरच आपण हे भाजून घेणार आहोत. मध्ये मध्ये सर्व बाजूने छान तेल सोडायचं आणि दोन्ही बाजूने छान असा खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा. तर पाहू शकता अगदी मस्त असं झालेला आहे आणि मस्त असं फुगतो बरं का पराठा, पाहू शकता अगदी मस्त असा होतो. आणि आता आपण हा पराठा झाल्यानंतर काढून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला सर्व पराठे करून घ्यायचे आहेत. आता आहे ना तुम्ही हा पराठा पहा, मस्त असा आहे ना साजूक तूप यावर घालायचं, पसरायचं आणि मस्त असा खायचा किंवा दह्याबरोबर देखील खाऊ शकता किंवा कोणत्या चटणीबरोबर देखील खाऊ शकता, जेवणासाठी बनवू शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता. सर्वात बेस्ट ऑप्शन आणि पोटभरीचा ऑप्शन. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. पालकाचे पौष्टिक असे पराठे नक्की करून पहा आणि जे नवीन आलेले आहे चॅनलवर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
एक पराठा आहे ना पूर्ण आपण तोडून देखील पाहूयात, तर लेअर अँड लेअर भरपूर लेयर्स याला पडलेले आहे, पाहू शकता. लेयर्स अँड लेयर्स याची वेगळी होत आहे.
भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.